नमस्कार मंडळी, राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. कालच या मंत्रिमंडळाचा विस्तारही झाला आणि आजपासून नागपूर येथे हिवाळी adhivetion सुरू झालेलं आहे. हे adhivetion पहिल्यांदाच असं होतंय ज्यात विरोधी पक्षांचं तुल्यबळ असं संख्याबळ नाहीये आणि त्यामुळे हे adhivetion नेमकं कसं होईल, सत्ताधारी हे adhivetion रेटून नेतील का, अशा अनेक शंका कुशंका उपस्थित केल्या जातात. खरं म्हणजे नुकतीच निवडणूक झाली, तेवीस तारखेला मागच्या त्या निवडणुकीचे निकाल लागले. महाराष्ट्राने महायुतीला प्रचंड मोठं बहुमत दिलं आणि त्यांचं सरकार आता महाराष्ट्रात कार्यरत झालेलं आहे. आजपासून जे adhivetion सुरू होत आहे त्या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे रविवारी विरोधकांनी सत्ताधारी पक्षांनी दिलेल्या चहापानाच्या आमंत्रणावर बहिष्कार टाकला. या चहा पाण्याला कोणीही विरोधक गेले नाही. नागपूर येथे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निवासस्थानी काल विरोधी पक्षनेत्यांची बैठक झाली. त्यामध्ये विजय वडेट्टीवार होते, नाना पटोले होते, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड होते, शिवसेना उबाठाचे सुनील प्रभू होते. अशा नेत्यांची बैठक झाली आणि त्यात हा निर्णय झाला की आपण या चहापानाच्या वर बहिष्कार घालायचा. खरं म्हणजे विरोधी पक्ष विरोधकांनी या चहापानावर जो बहिष्कार घातला त्यामुळे मला एक वेगळीच कल्पना सुचली. म्हणतात ना की आपल्याकडे पैसे नाहीयेत, अगदी जीव व्याकुळ झालेला आहे, अशा वेळेस काहीतरी पोटात पडणं याची भ्रांती आहे आणि त्याच वेळेस समोर भंडारा दिसतोय, पण आम्ही त्याच भंडाऱ्यावर बहिष्कार घालणार, त्याच्यावर त्या भंडाऱ्यात जाणार नाही. मग परिस्थिती काय होणार, तर मग भुकेने उपाशी मरावं लागणार. आज विधिमंडळाची एकूण स्थिती किंवा संख्याबळ बघितलं तर विरोधी पक्षांमध्ये फक्त पंचेचाळीस सदस्य आहेत आणि अशा वेळेस सत्ताधारी पक्षांशी जुळवून घेणं, योग्य ठिकाणी सत्ताधारी पक्षांना मार्गदर्शन करणं आणि धारेवर धरणं, त्याचबरोबर जनतेच्या ज्या काही समस्या आहेत त्या धसास लावणं हे विरोधी पक्षांच्या दृष्टीने फार आवश्यक आहे.
कारण गोंधळ घालून सत्ताधारी पक्षांना विनाकारण धारेवर धरून यातून काहीही साध्य होणार नाही. अशा वेळेस जर विरोधक या चहापाण्याला गेले असते तर एक समन्वय त्यांना साधता आला असता. पण मागच्या काही वर्षांपासून चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घालणं ही एक प्रथा होऊन गेलेली. ठीक आहे, प्रथा आहे, नाही असं नाही, पण ज्यावेळेस विरोधकही तितकेच तुल्यबळ असतात, त्यांची ही संख्या सत्ताधाऱ्यां इतकीच असते किंवा त्यापेक्षा थोडी कमी असते, त्यावेळेस असे टॅक्टिक्स उपयोगी पडतात. पण आता जर विरोधक या मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना धारेवर धरायला जात असतील किंवा सभागृहात गोंधळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर ते शक्य होणार नाहीये. आणि त्यामुळे त्यांनी सत्ताधारी पक्षांशी जुळवून घ्यायला आवश्यक हवं होतं, पण चहापानावर जो बहिष्कार घालण्यात आला त्यातून हे स्पष्ट झालं की विरोधक त्या मनस्थितीत नाही. आता या विरोधकांनी जे मुद्दे उपस्थित केले की आम्ही का जात नाही आहोत चहापानाला, तर त्या मुद्द्यांमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, शासकीय रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा, त्यानंतर बेरोजगारी, भरती सेवेतील रिक्त पद असे काही मुद्दे आहेत. मंडळी, नुकतीच विधानसभेची निवडणूक झालेली आणि या निवडणुकीत विरोधकांनी हेच मुद्दे मांडले होते. बेरोजगारीचा मुद्दा मांडला होता, संविधानाच्या अवमानाचा मुद्दा मांडला होता, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले होते. पण काय झालं मंडळी, राज्यातल्या जनतेने विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिली आणि महायुतीला प्रचंड मोठं बहुमत दिलं. आता हे मुद्दे जर चालणारे असते, लोकांना पटणारे भावणारे असते, तर महायुतीला बहुमत मिळालं असतं का? उलट आज राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता असते, पण ते झालेलं नाहीये. आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की हे मुद्दे जे विरोधकांनी काढलेले आहेत त्या मुद्द्यांशी जनतेचं काही लेणं देणं नाहीये, किंवा विरोधक या मुद्द्यांवरून कांगावा करतायत असं जनतेने विधानसभेच्या निवडणूक निकालातून सांगून टाकलेलं. मग तेच मुद्दे, तेच घिसेपिटे मुद्दे घेऊन पुढे जायचं आणि त्यावरून अधिवेशनात गोंधळ घालायचा, रोखायचं, हे टॅक्टिक्स विरोधक करतायत का? तर तसं जर काही करत असतील तर ते निश्चितच आत्महत्या करायला निघाले आहेत असं दुर्दैवानं सांगावं लागतंय. कारण या मुद्द्यावर एकतर सरकारकडे प्रचंड बहुमत आहे, त्यामुळे या मुद्द्यावर यांचा काही निभाव लागणार नाही. दुसरं म्हणजे हे मुद्दे मांडले म्हणून जनतेमध्येही विरोधकांबद्दल आस्था प्रेम निर्माण होणार नाही, हे निश्चित आहे. मग अशा वेळेस ह्या मुद्द्यांवरून जर विरोधकांनी सत्ताधारी पक्षांशी जुळवून घेतलं की अमके मुद्दे आहेत त्यावर चर्चा करूयात, त्याच्यावर चर्चा करू, हे द्या ते द्या, असं जर जुळवून घेतलं तर कदाचित हे मुद्दे धसास जाऊ शकतात, त्याच्यातून काहीतरी तोडगा निघू शकतो. पण तसा तोडगा काढण्याच्या मनस्थितीत खरंच विरोधक आहेत का? तर एक गोष्ट स्पष्ट आहे, अशा मनस्थितीत जर विरोधक असते तर त्यांनी चहापानावर बहिष्कार घातलाच नसता, ते चहापानाला गेले असते, रूपरेषा ठरवली असती. एक गोष्ट आहे मित्रांनो की adhivetion सुरळीत चालवणं ही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आणि त्याचा फायदा हा जर विरोधक घेत असतील तर त्यातून काहीही निष्पन्न होत नाही, हे विधानसभेच्या निकालानंतर स्पष्ट झालेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो की असं adhivetion हे कशासाठी वापरलं जातं हेही तितकंच महत्वाचं आहे आणि ते सगळ्या जनतेला कळलेलं आहे. तिथे केंद्रामध्ये संसदेचं adhivetion सुरू आहे, विरोधक कसा गोंधळ घालतात सगळ्यांनी बघितलंय आणि त्यावरून विरोधकांबाबत जनतेचं मन कसं कुलुष कलुषित होतंय हेही जाणतात. आणि हे असतानाही जर विरोधक राज्यात तीच टॅक्टिक वापरत असतील तर मात्र विरोधकांना खरंच काही उमजलेलं नाही, कळलेलं नाही असं म्हणावं लागेल. समोर जेवण दिसतंय, खिशात पैसे नाहीयेत, अशा वेळेस तिथे जाणं, त्या भंडाऱ्यात जाणं हाच शहाणपणा असतो आणि तो शहाणपण शिकण्याला विरोधक अद्याप तयार नाहीत असं दिसतंय. सभागृहात गोंधळ घालणं, घोषणाबाजी करणं, पायऱ्यांवर घोषणाबाजी करणं यातून बातम्या निर्माण होतात. काही मिनिटं, काही तास, अर्थात अगदी काही दिवस विरोधक बातम्यांमध्ये दिसतात आणि त्याला आपली जनतेमधली प्रसिद्धी असं जर विरोधक मानत असतील तर तो त्यांचा भ्रम आहे. या भ्रमातून त्यांनी वेळीच बाहेर आलं पाहिजे आणि त्या भ्रमातून जर हे विरोधक वेळीच बाहेर आले तरच राज्याचा विकास साधू शकतो.
विकासासाठी आवश्यक ज्या सूचना आहेत त्या केल्या पाहिजेत आणि आम्ही ह्या सूचना केल्या त्यातून हा विकास झाला हे सांगता आलं पाहिजे. पण आता मात्र विरोधक ते सगळंच विसर. विरोधकांना सुबुद्धी मिळेल असं अशी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.